घटस्थापनेच्या दिवशी सकाळी सकाळी उठून हेअर वॉश केलं आणि पहिले तरी फरशी पुसून घेतली. तसं तर सगळी साफसफाई करताना फरशी वगैरे पुसूनच घेतलेली, पण घटस्थापना पण होती आणि माझा उपवास पण होता, त्यामुळे मी फरशी पुसत होते. बऱ्यापैकी मला सवय आहे उपवासाच्या दिवशी फरशी पुसायची. तुम्हालाही असेल तर कमेंट करून नक्की सांगा. फरशी नाही पुसली की मग कितीही स्वच्छ असलं तरी स्वच्छ नसल्यासारखंच वाटतं. घरातली बाकीची सगळी कामं आवरली आणि आलो सासूबाईंच्या बँकमध्ये. जास्ती काही नाही, फक्त पासबुकावर एंट्री मारायची होती, ती मारली. नंतर आलो किराणा स्टोअरमध्ये, कारण आता navaratri मध्ये सगळ्यांचे उपवास असतात, मग पाहुण्यांना वाढून वगैरे न्यायला लागतं, मग त्याचाच किराणा घ्यायचा होता, तो किराणा घेतला. मी गावातून निघणारच, त्याच वेळी लास्ट मोमेंटला माझ्या लक्षात आलं की पूजेसाठी केळी घ्यायच्या आहेत, मग त्या केळी घेतल्या. घरी आल्यानंतर दिवस मावळताना दर सोमवारप्रमाणे सोमवारची पूजा वगैरे मांडली सगळ्यांनी मिळून. नंतर मग आरती केली, सगळ्यांना प्रसाद दिला आणि सासूबाईंनी देवाऱ्यावरती घटस्थापना केलेली बघू शकता तुम्ही. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.